शिवाजीराजांनी पण आपल्यासाठी काय केलं? हिंदू धर्मासाठी बरंच केलं ना, काही नाही नाही त्या गोष्टी आपल्यासाठी केल्या. त्या असल्या म्हणून बाबासाहेबांनी आपल्यासाठी काय केलं तेव्हा हे जीवन आपला हे का असंच होतं की त्यांनी पण असंच आम्ही कसं आता रानात राहतो, हेच त्यांचं पण जीवन हेच होतं त्या काळात.
पोळ्या चालली दादा आखी ती समजा शेवटचा सण आता.
हा कितीचा?
माणूस म्हणतो आखी दिन झाली सणाची निश्चिती.
म्हणजे आता हे शेवट म्हणायचं.
शेवट सण आता आखीतीचा.
नंतर काय पंचमी येईल का काय?
मग फार पंचमीची सणच नाही.
नाही नाही, हे पण येईल ना पंचमी. हा पंचमीची येते ना.
पंचमीची सणच नाही.
वडी पौर्णिमा.
वडी पौर्णिमा नाही, सण म्हणजे आपला म्हणतात ती शास्त्रातून आखी समधी समजा शेवट आखी ती.
हा किती
आखी झाली सणाची निश्चिती. आता सण पंचमीची सण नाही, आता संपलं सण.
आपल्या हिंदू धर्माचा रानात जरी राहिले
ठीक आहे, आपलं सण समजा करावं लागते रानात असलं तरी.
तरी सण चालू आहे समजा.
समजा सण करायचं येते न तेवढं.
हिंदू संस्कारी जे आहे ही चालू आहे रानात राहून,
आणि आता शेवटचा आहे आखीतीचा सण, आता मग संपलं सण.
कुठेही राहून, किती जरी वनवास भोगा असला, बकरी रानात पाणी नाही काय नाही, तरी पण सण साजरा करायचा आखितीचा.
किती का लांब असताना कंच काहीतरी झालंच पाहिजे.
गावातनं शिवातनं काय गोष्ट तेल नसू मीठ नसू पण जमा करून आणल्या आणि सण साजरा केला आखितीचा.
आता माणूस नाही जेवायला, पण आपलं ताट पुंजायचं, गायला घास चारायचा,
आणि ह्या सणाला कसं असतं, आईवडिलांना जेवण घालावं लागतंच ह्या सणाला.
माश्याला घास सोडला.
गायला पण घास चारला, कारण आता काय झालं, वाडवा जरा लांब लांब असल्यामुळं कोण पाहुणं रावळं जवळ नसल्यामुळं ते आता दिला तर गायलाच घास चारला आणि पाण्यामध्ये घास माशाला सोडला. आणि आता भांडं मांडून आता आम्ही जेवतो. पुरणपोळीचं जेवण केलं या.
गाया पण आहेत आपल्या, चारला घास गायांना.
आणि गाया पण आहेत घरी, ते पण राजस्थानी आहेत.
कोण नाही, कोण नाही आलं तर आपलं घेतलं असंच करून.
ती काही पोर आहे का सांगायची आहे, ती बसली सावल्या. तर शाळेतली बारकी पोरं असल्यामुळं तिला ऊन काही सहन होणार, त्यामुळे सावली करून आतमध्ये बसली. मग अर्जुन काय अर्जुन का आता जाळ लागाना, वाऱ्यावर चाललंय समज.
ऊन लागते मरणाचं.
मग काय, प्रत्येक आमच्या धनगर बांधवाचा आज सण आहे चालू आहे. प्रत्येकाचा आई वडील आज म्हणजे जेवणार बरं का.
प्रत्येकांचं असं नाही.
प्रत्येकाचा आई वडील काय असं राहायचं रानात, काय सावली का सावली, काट्या ठोकून सावली केली हो बरं का, काट्या ठोकून सावली केली.
काय मेंढरं बसले तेव्हा सावलीला. अहो जरा हारी करून आली कोण कोण. त्यांना बाई नाश्ता दिला बाई बकऱ्यांना. आणि आमचं चाललंय. आमटी केली तवलीच बघा.
ही आमटी बनवली.
आमटी पण भारी वाटून काटून केली आहे. मिरची टाकून अगदी.
आज मसाला टाकूनच बनवली, खोबरा घातला बाय.
तिखटच लागते जरा. कसं होतं तिखटाच्या चरचरी पण लागते चांगली. चरचरीशिवाय जमत नाही. बघा पुरणपोळीला म्हणजे काय, हिला पुरणाची पोळी म्हणतात.
हे अजून लोकांचं आहे ती पाय जुना रिवाज चालूच आहे.
जुना रिवाज हो अजून चाललाय काळात या.
तर इथनं पुढं काय सांगता नाही.
नाही गॅरंटी नाहीत ना पुढं काय गॅरंटी. हा किती सण करते ना वडील जीवन म्हणून गॅरंटी लागत नाही, कारण पुढचा काळ तसा निघणार आहे. काय काय ला किती माहीत पण नसेल.
ते काय काय नाही ठेवली लक्षात तर करते आणि.
हा आमोशा पुनवा आमचं आलं. आमचं जे तारखेवर असतं आमोशा पुनवा असतं.
तर रानात काल विचारलं तर माहित नाही एका नाही की कुणाला विचारलं फोन करून तर म्हणतात उद्या ये. मग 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 दळण आणलं, दळून काही सामान आणलं.
मग जावं लागतं गावात बघायला, कॅलेंडर असतं ना. कारण गावात गेल्या मग ते कॅलेंडर बघितलं सांगतं ते माणसं की आखित रे उद्या हाय.
आमुष्या झाली वाटलं गुरुवारी आहे ना, मग कोण कोण म्हणतं मंगळवारीच झाली.
रानात असल्यामुळे काय माहिती पडाना इथं काय कॅलेंडर नाही काय नाही
तर काय कॅलेंडर आहे का काय तेव्हा? कॅलेंडर आहे का काय रानामध्ये?
काय नाही काय नाही, वनवासच आहे बाबा या उगाड.
कुणाला इचरीन तेव्हा आपल्याला समजतं, नाही तर आमुष्या होऊन गेलेली माहित नाही पडत आणि काहीच नाही.
जाऊ तिकडे बंद करा.
टोपी का नाही घातली डोक्यात?
हे जोपर्यंत म्हाताऱ्याला निवत जात नाही ना तोपर्यंत डोक्यात टोपी घालायची नसती.
हा हा. होय.
हा, हे सण आला की 5 दिवस 7 दिवस दाढी करायची नसती.
हा, असं आहे होय. होय.
हा, नक्की काढायची नसती बोटाची. आता उद्या उद्यापासून चालू झालं त्याला, मग तरच त्याला मुर हे पण चालू आहे ना, त्यांना पण येत ना.
मग बरंच बरंच शिस्त्र आहे मग थोडं.
हा, बरंच हेच रे मात्र सांगायचं आम्हाला.
हा. होय.
हा, तेव्हा आम्हाला माहिती नाही, आम्हाला काय माहिती तेव्हा.
हा, मग काय.
आता चला देवा रे, निवद धावतो आहे जरा आता.
हा
हा, ठीक आहे, निवद चालला इकडं.
एक देवाला बांधा आणि जे चांगल्या मनाने जे राहील, चांगल्या मनाने वागल त्याला भगवंत हाय, बाळूमामा हाय.
अनेक देव असते आणि तेवढं.
आणि अनेक देव कितीतरी असतील पण तेवढं परमेश्वर आपल्याला उभं राहतील. पण चांगल्या मताने वाईटासाठी नसतात, चांगल्यासाठी नक्कीच असणार शिवाजी राजांसाठी. गाड्या नाही, घोड्या नाही, काय त्या काळात काय होतं तेव्हा? काय नव्हतं, असंच होतं. आता मोबाईल निघलं, इष्ट्या निघल्या, गाड्या निघल्या, बऱ्याचशाच गोष्टी काही निघल्या, पण त्यांच्या काळात काही नव्हतं. आता हे निवद ठेवतो या, असा निवड ठेवावा लागतो.
बरं का? असा निवड ठेवावा लागतो बाबा. आई वडील जेवते ते म्हणायचं आमचं काय आखे तिला आई वडील जेवतात, त्यांची भांडी पण केली ते आई वडिलाच्या ही दोन. कारण आता माणूस जेवायला आल्यामुळे त्यांची भांडी केली, गायला गाय दिला, माशाला गाय दिला, भांडी पण मांडल्या त्या. आणि इथं कोली ठेवून त्याला तिथं पण घास ठेवला. या जी आहे ती प्रगती चालू आहे. आता काय करता बरं का, जी आहे ती चालू आहे. आता हे चाललंय आमचं जेवायचं. आता बकरीला पण थोडा टाईम झाला या. आणि हे तुपू आहे बकऱ्याचं, काय ह्याला काय म्हणतात, तुपू आहे. हा ते बघा, हे मेंढीच्या बकऱ्याच्या दुधाचं तुपू, हे ओरिजिनल तुपू आलं. काय आलं ओरिजिनल?
पोळीत माणसाला खायला आवड.
ते पोळीत खायला ना इतकं सुंदर आवडतं ना. आम्ही झाडपाला वनस्पती समज खाऊन तिचं तुपू काढलेलं आहे आम्ही.
बाई कोंबड्या देऊन ठेवा तिकडे पडे.
तर इतकं वनस्पती आहे ना ती, तर ह्या सणाला आम्ही ते तुपू खातो. पण आता पुढच्या काळात काय भेटेल म्हणून ही काय गॅरंटी नाही पुढच्या काळात, कारण आमच्या हातून आम्ही आता हे झाड जंगल फिरतोय, बकऱ्यांनी नाही तो घास बकऱ्याला चारला आणि त्यांचं दूध काढून दिवस दिवस आम्ही तापावलं आणि तापून त्याचं ताक इरजलं आणि इरजून
काय ग? दम नाही झाल्या दोन पोळ्या आणि चपाती
त्याचं लोणी काढलं सकाळचाच रवीवर हलवून आणि मग ते कडवून आता तुपू काढलं बघा. आणि आता हे प्रत्येक सणाला आम्ही खातोया, म्हणजे कष्टाचं फळ. ह्याला काय म्हणायचं, कष्टाचं फळ. हेच पांडुरंगाला माफी करतो, आहे तर जीवन सुखी राहावा आणि भगवंताला मानित राहा, बाळूमामाला मानित राहा. आता जेवण करतो या आणि समध्याने जेवण खायला या. समध्या बहीण बांधवांनी समध्याने जेवण खायला या.
सकाळी लवकर उठून उरकलं तर अजून उरकला.
आता हे पाठ उठल्यामुळे या पोळ्या पुरणपोळ्या झाल्या, आता बकरी उठवायची, आता पुरणपोळी जेवण चालले या.
आता बकरी हालायची 11 वाजता.
समध्याने जेवा या. हेच गोळ्या मिळायचा घास आहे आपला.